सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
पर्यावरण समतोलासाठी नाशिकमध्ये राष्ट्रीय परिषद. पर्यावरण समतोलसह नदी प्रदूषण रोखण्याच्या उपाययोजनांवर झाली समाधानकारक चर्चा. इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता पुढील चार पिढ्यांसाठी उपयुक्त असे ज्ञान देण्यासाठी अभ्यासक्रम हवा, अशी मागणी कृषी प्रयोगशील जिल्हा असलेल्या नाशिकच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये करण्यात आली. पर्यावरण समतोलसह नद्यांतील प्रदूषण रोखण्यासाठी भारतातील प्रथमच एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन नाशिक पुणे महामार्गावरील नाशिक क्लब हॉटेल आयोजित करण्यात आले. अधिवेशनाचे उद्घाटन आयआयएसडीचे महासंचालक डॉक्टर श्रीकांत के पाणिग्रही यांच्या शुभ हस्ते पार पडले. DRMK memory foundation K consultation mental health AIIMS व ARDSI Nashik शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि दिल्लीच्या क्लायमेट चेंज संस्थेबरोबर IISD व CMI institute for sustainable development व कार्बन मायनस इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. परिषदेमध्ये नद्यांतील प्रदूषण, शहरातील किंवा छोट्या गावातील कचरा निवारण व्यवस्था, विविध व्यवसायाचे कारखाने, पाण्याचे प्रदूषण या विषयाची चर्चा झाली असून 17व्या परिषदेचे अध्यक्ष चंद्रकांत मोहिकर आणि हरीश हिंगोली हे होते. तर या प्रसंगी गृहनिर्माण सल्लागार के अशोक नटराजन, वन वॉटर रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर पंकज कुमार संपत, IISc समिती तज्ज्ञ डॉक्टर मोहन कुमार विजय चरहाटे, गोवा येथील PWD माजी अध्यक्ष आनंद वातसुंदर, नाशिक MVP सहयोगी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, बी कृषी पुनर्जीवनचे शास्त्रज्ञ डॉक्टर कैलास आणि ही परिषद यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मेंटल हेल्थ संस्थेच्या संचालिका आणि डॉक्टर मंगल कर्डिले, विक्रम अहिरे, पूनम पाठक, प्रणिता होनराव यांच्यासह के कन्सल्टेशन पूर्ण टीमचे सहकार्य लाभ. प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण आणि पाणी क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार केले. नाशिकमधील व महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सरकारी यंत्रणा तसेच दिल्लीतील व देशाच्या सर्व कोपऱ्यातून तामिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, ओरिसा, गोवा, गुजरात, उत्तर प्रदेश अशा राज्यातून सर्व तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
I'm highly obliged to all the members of Indian Waterworks Association who have been here, and this is the fourth edition of the same. So thank you very much, everybody. And I just want to put up a small presentation, and that he wanted to do last year, which he couldn't do. So let me just complete with that.
Sure.
Yes, please take seat. Climate and ESG risk finance, transition finance in many COPs and international climate change, climate and ESG risk finance, transition finance.
नमस्कार सर्वांना. आणि आज 27 सप्टेंबर आणि आज आपण एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन भरवलं.
ते आहे पाणी प्रश्नावर. आणि पाणी हे नुसतं पिण्याचं नाही तर त्याचा विसर्ग कसा झाला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर विसर्ग हा खूप मोठा विषय आहे, पण हा विसर्ग नीट प्रकारे न होत असल्यामुळे आपलं जे पाणी पिण्याचं जे काही आपला सोर्स आहे, जी नदी आहे, त्याचं प्रदूषण वाढत आहे आणि ते खूप निर्णायक प्रकारे वाढत आहे. आजचा जो आपल्या अधिवेशनाचे वेगळे वेगळे जे विषय आहेत त्या विषयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा विसर्ग आपल्याला कशा प्रकारे रोखायला हवा, कारण याच्यामध्ये नुसत्या नद्या नाही तर त्याचे नाले जे आहेत, म्हणजे नदीचा नाला होण्याची वेळ आलेली अशी परिस्थिती आहे. STP कडे म्हणजे जिथे मलनिस्सारण आहे तिथपर्यंत सुद्धा काही वेळेला पाणी पोचत नाही. आणि आजचे जे अधिवेशन आहे अतिशय यशस्वीरित्या इथे वेगळे वेगळे जे मान्यवर आज उपस्थित झाले. आपल्याला आज चीफ गेस्ट म्हणून Indian Institute of Sustainable Development आणि कार्बन मायनस इंडियाचे director general doctor Shrikant Panigrahi sir आज आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी खूप अशा मुद्द्यांवरती चर्चा केली की जिथे आपल्याला खरं म्हणजे विसर पडलेला आहे पुढच्या पिढ्यांना की आपण कशा प्रकारे संवर्धन केलं पाहिजे. आधीच्या पिढ्या जशा रिसायकल मध्ये प्रत्येक गोष्ट रिसायकल व्हायची, तर ही जी आपली प्रथा आहे, आपली पुरोगामीची संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ती अशा प्रकारे खरं म्हणजे पुढे गेली पाहिजे. अशाने काय होईल की नाले आणि नद्या ह्या वाचतील आणि आपले जे जे काही सोर्स आहेत, जे पाण्याचे स्रोत आहेत, ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतील. आणि या सगळ्यावरती आज पॉलिसी असेल, त्याच्या रिलेटेड सिक्युरिटी असेल, हे सगळ्या सगळ्या गहन विषयावर या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये जे नाशिकमध्ये नाशिक क्लबमध्ये आपण घेतोय आणि घेत आलेलो आहे, अतिशय सुंदररित्या हे पार पडलेलं आहे. Thank you very much. हे प्रकल्प सुरू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर आहेत आणि यामध्ये के कन्सल्टेशननी एक प्रमुख भूमिका करावी असं या मान्यवरांचं म्हणणं आहे. आणि ती भूमिका अशी आहे की जसं मी ऑगमेंटेशन हा विषय केला तर STPचं ऑगमेंटेशन करणे म्हणजे त्याची प्रत सुधारणे आणि ज्या प्रकारे तो मळ जो आहे तो आपल्या नदीमध्ये मिसळतो आहे, तर यामधलं जे एक विशिष्ट के कन्सल्टेशनचं जे काम आहे ते त्यांनी असं मला सांगितलं की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी तुम्ही तो एक पायलट प्लांट करा आणि हा पायलट प्लांट आम्ही विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ इच्छितो. तर या संदर्भामध्ये त्यांनी जरूर आम्हाला संपर्क साधावा आणि आपल्याला नाशिकचं मलनिस्सारण जी काही पद्धती आहे आपल्याला चांगल्या प्रकारे सुधारून घेता येईल. आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही आपण बघतो आहोत की आपल्याला त्याची कपॅसिटी वाढवायची आणि चांगलं पण द्यायचं आहे, कारण तेच नदीत मिसळणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला हे संसर्ग होऊ नयेत यासाठी के कन्सल्टेशन एक नैतिक जबाबदारी म्हणून आणि नाशिकमधले आहेत म्हणून आम्ही ही विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ शकतो आणि देऊ इच्छितो. नमस्कार.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.